सोलापूर जिल्ह्यात साजऱ्या होणाऱ्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त जिल्ह्यात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने 14 एप्रिल 2024 रोजी सोलापूर महानगरपालिका हद्द वगळून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व देशी विदेशी मद्यविक्री दुकाने तसेच ताडी दुकाने बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत. तसेच दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर सांगता मिरवणुकीनिमित्त सोलापूर महानगरपालिका हद्दीतील सर्व देशी विदेशी मद्यविक्री दुकाने व ताडी दुकाने मद्यविक्रीसाठी बंद राहतील. महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियममधील कलम 142(1) अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आदेश निर्गमित केले आहेत. या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.